नमस्कार, आपण पाहत आहात Alamgir news live twenty four, बातम्या अहमदनगर जिल्ह्यातील.
शेख शाहीन आसिफ मुलानी यांना तीन सुवर्ण पदके. आज दिनांक अकरा जुलै दोन हजार चोवीस गुरुवार रोजी सी एस आर डी कॉलेजचे प्रोफेसर माननीय श्री सय्यद मुदस्सीर नझीर अहमद यांनी शेख शाहीन आसिफ मुलानी यांच्या यशाबद्दल कौतुक करून त्यांना पुष्पगुच्छ देऊन सत्कार केले. यावेळी सर्व सय्यद परिवार उपस्थित होते. नगर दर्गा दायरा, मुकुंदनगर, अहमदनगर येथील शेख शाहीन आसिफ मुलानी यांनी कमवा आणि शिका अशा प्रकारे स्वकष्टाने सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठात बी कॉम दोन हजार बावीस पुणे, अहमदनगर, नाशिक सर्व विषयात प्रथम क्रमांक पटकावला आहे. त्यांच्या उत्तुंग यशाची दखल घेऊन पुणे विद्यापीठाकडून शेख शाहीन आसिफ मुलानी यांना तीन सुवर्ण पदके देऊन सन्मानित करण्यात आले आहे. शाहीन या लष्करी सेवानिवृत्त मरहूम सिराजुद्दीन मुलानी यांची नात आहे.
नमस्कार श्रोते हो, Alamgir news live twenty फोरमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपल्याबरोबर एक विशेष पाहुणी आहे, जिचं नाव आहे शेख शाहीन आसिफ मुलानी आणि तिने अकॅडमिक क्षेत्रामध्ये, शिक्षण क्षेत्रामध्ये एक उत्तुंग असं यश संपादन केलेलं आहे आणि तिचं कौतुक करण्यासाठी तसेच तिची प्रतिक्रिया जाणून घेण्यासाठी आज आपण तिला आमंत्रित केलेलं आहे. शाहीनचं शालेय शिक्षण विखे पाटील स्कूल, मुकुंदनगर, अहमदनगर येथून झालं आहे आणि तिचं बी कॉम जे आहे राधाबाई काळे महिला महाविद्यालय, तारकपूर, अहमदनगर येथून झालं आहे. आणि तिने जे उत्तुंग असं यश संपादन केलेलं आहे, एप्रिल दोन हजार बावीस मध्ये झालेल्या बी कॉम परीक्षेमध्ये सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठात तिचा सर्वात प्रथम आणि सर्व सब्जेक्टमध्ये, सर्व विषयामध्ये सर्वात प्रथम असा क्रमांक आलेला आहे आणि याचबरोबर तिला तीन वेगवेगळ्या प्रकारचे गोल्ड मेडल सुद्धा मिळालेलं आहे. तर अ, आज आपण या ठिकाणी यासाठी जमलो आहोत की शाहीनने हे यश कसं संपादन केलं आणि तिची या संदर्भात प्रतिक्रिया काय आहे ते जाणून घेऊयात. तर शाहीन, तू सांगशील या यशाबद्दल?
हो, अ, नमस्कार. अ, माझं नाव शेख शाहीन आसिफ मुलानी, अ, राहणार दर्गा दायरा, मुकुंदनगर, अहमदनगर. अ, मी माझे हे ग्रॅज्युएशन हे राधाबाई काळे महिला महाविद्यालयातून कंप्लीट केले. दोन हजार बावीसच्या बी कॉम या एक्झामिनेशनमध्ये नाईन्टी सिक्स पर्सेंटेजने मी पास झाले. त्याच्यासाठी सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठात माझा फर्स्ट रँक आला. अ, त्याच्यामध्ये मला सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाकडून तीन जुलै या रोजी अ, माननीय भारतीय अखिल भारतीय तंत्रज्ञान परिषद डॉक्टर टी जी सीतारामन यांच्या हस्ते व माननीय कुलगुरू पराग काळकर यांच्या हस्ते मला तीन अ, सुवर्ण पदके हे अ, सुवर्ण पदकापासून मला सन्मानित करण्यात आले. अ, माझे पप्पा हे सेल्स फील्डमध्ये आहे. अ, घरची परिस्थिती जरी बेताची असली तरी त्याच्यातून मार्ग काढून आपण उच्च शिक्षण हे घेऊ शकतो.
सध्याच्या परिस्थितीमध्ये आपल्याला एक मा- समाजामध्ये चांगली अ, व्यक्ती म्हणून ओळख निर्माण करायची असेल तर उच्च शिक्षण घेणे हे फार गरजेचे आहे. जर आपल्यामध्ये क्षमता असेल, स्किल असेल, कॅपॅसिटी असेल, मेहनत करण्याची अ, ग- मेहनत करण्याची तयारी असेल तर आपण चांगल्या प्रकारे उच्च शिक्षण घेऊ शकतो आणि समाजामध्ये आपले अ, एक चांगल्या प्रकाराची ओळख निर्माण करू शकतो. अ, सध्याचे आ- सध्याच्या परिस्थितीमध्ये आपल्या समाजाची अशी परिस्थिती निर्माण झाली आहे की वाचाल तर वाचाल ही मना म्हण अ, खूप ही म्हणण्याची खूप गरज आपल्याला भासलेली आहे. तर आपण अ, चांगल्या प्रकारे अ, शिक्षण घेऊन समाजामध्ये चांगली ओळख निर्माण करणे अ, खूप गरजेचे आहे. तर अ, या यशामध्ये माझ्या आई वडिलांचे, माझ्या शिक्षकांचे खूप मार्गदर्शन लाभले आहे, त्याबद्दल अ, धन्यवाद. अ, शेवट मी हेच म्हणेन की think big, hard work, work hard आणि pursue your dream. Thank you.
यशाबद्दल सांगायचं झालं तर अ, तिचे जे परिश्रम आहेत अ, दहावीपासून तर ग्रॅज्युएशनपर्यंत, त्याविषयी अ, म्हणजे माझ्याकडे शब्दही नाही की तिने जे परिश्रम केलेले आहेत ते फार कठोर परिश्रम आहेत. घरची परिस्थिती, माझी जी अ, पुण्याची नोकरी जी आहे ती गेल्यामुळे इथे येऊन ज्यावेळी मी सेल्स फील्डमध्ये जॉईन झालो त्यावेळी अ, वेतन कमी असल्यामुळे घरची परिस्थिती अतिशय कठीण होती. अशा परिस्थितीत मुलीने मला सहकार्य करून प्रसंगी स्वतः काम करून स्वतः घरामध्ये जे रोजगार जे असतो, घरगुती रोजगार, चिंचा फोडणे वगैरे असे छोटे मोठे जे रोजगार आहेत हंगामामध्ये हंगामामध्ये तर हे रोजगार करून तिने आपले काही छोटे मोठे जो खर्च आहे तो खर्च तिने अ, हे केला, त्या बाबतीत मला सहकार्य केलं आणि अशा कठीण परिस्थितीतून ती तिथून तिने आपलं शिक्षण जे आहे, आपला अभ्यास जो आहे तो एक चांगल्या प्रकारे चालू ठेवला. त्यानंतर मध्ये मध्ये तिला मी अ, काही शिक्षणाविषयी थोडंसं तिला अ, गरज भासेल त्यावेळी मी मदत करत राहिलो आणि <clears throat> तिने दहावीपासून तर ग्रॅज्युएशनपर्यंत तिच्या कठोर परिश्रमाने सुरुवातीपासून ग्रॅज्युएशनपर्यंत प्रथम क्रमांक हा कधीच सोडला नाही. आणि हे दोन हजार बावीसला बारावीच्या रिझल्टच्या वेळीच मला माहीत होतं की ती ग्रॅज्युएशनमध्ये ती गो सुवर्ण पदक ही घेणारच आहे आणि तिच्या कॉलेजमधल्या प्राध्यापकांना सुद्धा हे कल्पना होती. त्यामुळे जे कॉलेजमधले प्राध्यापक जे आहेत ते सुरुवातीपासून ज्यावेळी मी तिथे भेटायला जायचं त्यावेळी ते मला आदराने सांगायचे की तुमची मुलगी ही बी कॉममध्ये ग्रॅज्युएशनमध्ये आमच्या कॉलेजला सुवर्णपदक हे मिळवून देणारच आहे. ठीक आहे, तर तिचा आम्हाला फार गर्व आहे. आणि मला एक समाजासाठी एक सांगायचं आहे की इस्लाममध्ये इस्लाममध्ये जे आहे साम्यवाद जो आहे, साम्यवादाला महत्त्व नसून कॉम्पिटिशन, स्पर्धेला महत्त्व आहे. जर स्पर्धा जर असेल तर समाजामध्ये लोकांमध्ये प्रगती निर्माण होते, प्रगती, प्रोग्रेस होतो, समाजाचा समाजाचा विकास होतो, प्रगती प्रगती होते. आणि जर कॉम्पिटिशन किंवा स्पर्धा जर थांबली तर तो समाज प्रगतीपासून थांबला जातो आणि प्रगतीपासून दुरावला जातो. तेव्हा कॉम्पिटिशनला, समाजामध्ये कॉम्पिटिशनला प्रत्येक तरुण तरुणांनी कॉम्पिटिशन फॉलो केली पाहिजे, जेणेकरून स्वतःचा आणि समाजाचा तसेच देशाचा विकास होईल. प्रेषितांनी सुद्धा आपल्याला सांगितलेलं आहे की जर तुम्हाला ज्ञान प्राप्ती जर करायची असेल तर दुनियाच्या कुठल्याही कोणा कोण्यामध्ये तुम्हाला जावं लागलं, कुठल्याही कोपऱ्यामध्ये तुम्हाला जावं लागलं तर तुम्ही त्यासाठी ज्ञानप्राप्तीसाठी तुम्ही जा. एवढं मोठं महत्त्व प्रेषितांनी पाच हजार वर्षापूर्वी, बरोबर, पाच हजार बरोबर, पाच हजार वर्षापूर्वी आपल्याला सांगून गेलेले आहे. त्यामुळं समाजाने ज्ञान संपादन करणं फार महत्त्वाचं आहे, शिक्षण घेणं महत्त्वाचं आहे, जेणेकरून समाजाची प्रगती होईल, स्वतःच्या कुटुंबाची प्रगती होईल आणि पर्यायाने आपल्या देशाची प्रगती होईल.